नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आपल्याला हळदीला बेसल डोस कुण्या पद्धतीने द्यायचे आणि कोणता द्यायचे हे आपल्याला आज बघायचे. यामध्ये हळदीचा बेसल डोस सुरुवातीला जमीन आपण पलटी मारला असताल किंवा डबल मोगडा केला असता किंवा पंजी केला असता, हे सर्व केल्यानंतर आपल्याला एक जर तुम्ही पलटी मारला असाल मोगडा करावा लागेल, त्याच्यानंतर पाळी करा पाळी हाणावं लागेल आणि एक लेवल रान असलं पाहिजे. त्याच्या अगोदर आपल्याला चांगल्या प्रकारचं शेणखत कुजल्यालं हे टाकणं गरजेचं. आता शेणखत टाकालो पण त्याच्याबरोबर आपल्याला आणि काय काय टाकायचे हे आपल्याला बघायचे. हळदीचं क्रॉप म्हणजे कॅश क्रॉप असल्यासारखं एक प्रकारचं मोडतं आणि चांगला भाव देखील आहे. त्याच्यामुळं भरपूर शेतकरी नांदेड जिल्हा आहे असे की त्याला एक प्रकारचं व्हॅल्यू जास्त त्याच्याकडे भर देणारा हळदीकर असे काही शेतकरी वर्ग आहेत. त्याच्यासाठी आज आपण व्हिडिओ बनवत आहे. आपल्याला शेतकऱ्यांनी सांगितल्यामुळं आज आपण हा व्हिडिओ तयार करत आहे. तर आपल्याला काय करायचे बघायचे, दहा ते बारा टन चांगल्यालं शेणखत टाकणं गरजेचं आहे. त्यानंतर एस एस पी म्हणजेच सिंगल सुपर फॉस्फेट हे देखील आपल्याला अडीचशे किलो एवढं टाकायचे. त्याबरोबर आपल्याला निंबुळी पेंड जे आहे ते ऐंशी के जीपर्यंत आपल्याला त्या ठिकाणी घेणं गरजेचं आहे. त्यानंतर आपल्याला जर शेणखत घडत नसेल किंवा भेटत नसेल किंवा आपण टाकू नये ह्या हिशोबात जर तुम्ही असताल, त्याबरोबरच आपल्याला गांडूळ खत देखील जोड म्हणून भेटेल. पण आपल्याला दहा ते बारा टन जे आपण शेणखत टाकतोय त्याच्या अर्ध शेणखत सहा ते आठ टन पर्यंत आपण टाकणं गरजेचं आहे. आता त्यानंतर आपल्याला जमीन एक लेवल करून त्यानंतर आपल्याला सऱ्या वडायच्या. आणि काही शेतकरी गेल्या वर्षी हळद एखादी पाऊस पडल्यानंतर टाकणं हे आपल्याला त्या ठिकाणी कोंब मरण्याची शक्यता जास्त आढळून आली. त्यासाठी आपल्याला चांगलं पाणी, भरपूर रानाला पाणी किंवा तुमच्या शेतात विहिरी बोरीचं पाणी जर असेल तर हळद लावण केलं तरी हरकत नाही. जर तुम्ही हे देखील टाकलं तर आपल्याला गेल्या वर्षीपेक्षा जास्त उत्पन्न होण्याची तुम्हाला त्या ठिकाणी लक्षात येईल. आता आपण शेणखत का टाका, गांडूळ खत टाका असं का म्हणतो, तर आपल्याला त्याच्यापासून एक प्रकारचे सतरा मुख्य सतरा जे अन्नद्रव्ये आहेत आपल्या ज पिकाला लागणारे, ते आपल्याला शेणखतापासून आणि गांडूळ खतापासून देखील आपल्याला त्या ठिकाणी भेटते. आपल्याला ह्याला आपण विचार केल्यानंतर आपल्याला फक्त एस एस पीमध्ये आपण जर विचार केलो तर आपल्याला टोटल सतरा अन्नद्रव्ये भेटत नाहीत. त्यासाठी आपल्याला शेणखत टाकणं गरजेचं आहे किंवा गांडूळ खत असेल गांडूळ खत देखील टाकण्याचं गरज आहे. त्यानंतर आपला हा मोबाईल नंबर जर काही अडचण आली किंवा काही वाटलं तर तुम्ही हा नंबरवर फोन लावू शकता. कोणते रोग आले काही नाही, ह्याच्या पुढे आपल्याला व्हिडिओ बनवायचे, दुसरा बेसल डोस कोणता द्यायचे, तिसरा. जर कोणी नवीन माझ्या व्हिडिओला असताल तर लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. शहाऐंशी अडुसष्ट अठ्ठ्याहत्तर ब्याऐंशी झिरो सहा हा माझा नंबर आहे. माझ्या नंबरला व्हॉट्सअपवर तुम्ही तिथले रोग फोटो किंवा पानावर कोणते रोग असतील तरी ते फोटो तुम्ही टाकू शकता. धन्यवाद.